नमस्कार मंडळी, अद्विका शिंदे आम्ही चंदगड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बाहेर असा पाऊस आणि घरात बनवलेली कोबी मंचुरी, तर कसा वाटतोय बेत? तर चला तर आज आपण करूया कोबी मंचुरी. तर मी इथं कोबी आणि गाजर किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर लाल तिखट जे असतं ते एक अर्धा चमचा टाकलेला आहे. हिरवी मिरची एक चिरून टाकलेली आहे. त्यानंतर सोया सॉस घातलेला आहे एक चमचा आणि गरम मसाला एक अर्धा चमचा टाकलेला आहे. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चार चमचे मी कॉर्नफ्लॉवरचे घातलेले आहेत आणि चार चमचे मी मैद्याचे घातलेले आहेत. आणि मीठ हे आपण शेवटीच टाकायचं आहे, कारण आधी मीठ टाकलं तर पुन्हा पाणी सुटून पूर्ण आपलं मिश्रण चिपचिपीत होऊ शकतं, त्यामुळं मीठ हे शेवटी टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याचे असे छान बॉल तयार करून घ्यायचे आहेत. काही जण याच्यामध्ये अजिनोमोटो, विनेगर वगैरे टाकतात, तर ते सर्व टाकण्याची काहीही गरज नाही. असं जरी बनवलं तरीसुद्धा उत्तमच लागणार आहे. तर तेल छान ता तापलं की आपण त्यामध्ये हे बॉल्स टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे खरपूस रंगावरती आपण तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आतलं देखील भाग जो आहे तो तळला गेला पाहिजे. तर इथं मी सगळे बॉल्स तळून घेतलेले आहेत छान असे. त्यानंतर आपण आता ग्रेव्ही बनवूयात. तर एका पॅनमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे. त्यानंतर अद्रक आणि लसूण बारीक चॉप केलेली घेतलेली आहे. त्यानंतर हिरवी मिरची जी मी उभी चिरून घेतलेली आहे ती छान अशी ब्राऊन रंगावरती झालं की आपण कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथे हिरव्या पातीचा कांदा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मी सिमला मिरची आणि कोबी दोन्ही देखील छान असं बारीक कापून घेतलेलं आहे आणि छान असं टॉस करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ वगैरे टाकायचं आहे. आपल्याला काय एकदमच भाज्या अशा शिजवायच्या नाही आहेत. त्यानंतर आपले सॉसेस असतात ते टाकायचे आहे. Red chilli sauce, soya sauce आणि केचप टाकायचा आहे. आणि सॉस जळू नये म्हणून आपण त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती देखील आपण यामध्ये घालायची आहे, जेणेकरून ग्रेव्ही छान अशी जाडसर होईल. छान असं शिजवून घ्यायचं आहे ते. त्यानंतर आपण जे तळलेले बॉल्स आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हे बॉल अगदी सॉफ्ट होतात, असे बाहेरून सॉफ्ट आणि आतून कच्चे वगैरे असे काही होत नाहीत. तर दिसायला देखील किती टेम्पटिंग दिसते पहा आणि नक्की करून पहा. व्हिडिओ लाईक करा. Thank you.